AWAZ कसमादेचा. बँकेतून काढलेले रक्कम घेऊन गावाकडे परतत असणाऱ्या वृद्ध शेतकऱ्याची सुमारे एक लाख चाळीस हजार रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यानं लंपास केल्याची घटना सटाणा बस स्थानकात घडली आहे. baglan तालुक्यातील विंचुरे येथील शेतकरी नानाभाऊ शंकर गायकवाड वयवर्ष त्र्याहत्तर यांनी डाळिंब विक्रीची एक लाख चाळीस हजार रुपयांची रक्कम बँकेतून काढली. ही रक्कम त्यांनी पांढऱ्या रंगाच्या पिशवीत ठेवली होती. तळवाडे बसनं विंचुरे इथं परतत असताना अज्ञात चोरट्यानं गर्दीचा फायदा घेत पिशवीत ठेवलेली ही रक्कम चोरून नेली आहे. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गायकवाड बसमध्ये बसल्यानंतर काही वेळातच त्यांनी पिशवीत पैसे, चेकबुक, पासबुक काहीच नसल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीनं बसमधील इतर प्रवाशांकडे चौकशी केली, मात्र काहीच माहिती न मिळाल्यानं गायकवाड यांनी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टिळेकर करत आहेत.